भामरागड तालुक्यातील कवंडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेवीस मे रोजी पोलीस व सीआरपीएफच्या संयुक्त नक्षलविरोधी शोध मोहिमेदरम्यान झालेल्या चकमकीत दलम कमांडरसह चार नक्षल्यांचा खात्मा करण्यास गडचिरोली पोलीस व सीआरपीएफ जवानांना यश प्राप्त झाले आहे. चकमकीत ठार झालेल्या नक्षल्यांवर चौदा लाख रुपयांचे बक्षीस होते. तब्बल छत्तीस तास चाललेल्या अभियानादरम्यान घटनास्थळावरून एक एस एल आर, दोन तीनशे तीन रायफल आणि एक भरमार असे एकूण चार अग्निशस्त्रे जप्त करण्यात पोलीस दलास यश प्राप्त झाले आहे. सन्नू मासा पुंगाटी, अशोक उर्फ सुरैया पोरिया वड्डे, विज्जो उर्फ विज्जो होयामी आणि करुणा उर्फ ममिता उर्फ तुनी पांडू वरसे असे ठार झालेल्या नक्षल्यांची नावे आहेत. मृतक माओवाद्यांवर चकमक, जाळपोळ व खून इत्यादी वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. यासोबतच सदर घटनास्थळावरून एक एस एल आर, दोन तीनशे तीन रायफल आणि एक भरमार असे एकूण चार अग्निशस्त्र, वॉकी टॉकी, माओवादी साहित्य आणि इतर दैनंदिन वापराचे साहित्य हस्तगत करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे.